घ्या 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 घ्या, वर वर हात मारला, घ्या घ्या घ्या. पत्रकार म्हटलं यांना घ्या. मग. चला.
महानगरपालिका या ठिकाणी आहोत. आज या ठिकाणी शाळा शिक्षण संस्थेला चाललेल्या व्यावहारिक बाधा थांबवण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचं एक नरेंद्र पाटोळेकर यांनी एक आंदोलन घेतलं होतं. पुणे शहर अध्यक्ष यांनी त्यांनी मेट्रोच्या खांबावरती चढून जीव जीव देण्याचा प्रयत्न केलेला आहे. ते आंदोलन पूर्णतः पोलिसांनी हाणून पाडलेलं आहे. त्यांची जी भाषा होती त्या संदर्भात त्यांनी जी आडकाठी भाषा पोलिसांना, पत्रकारांना वापरली, पोलिसांना त्या वरती वरती हात उचलला. हे आंदोलन पूर्णतः अनलिगल पद्धतीचं होतं, त्याला कुठल्याही प्रकारचा सपोर्ट नव्हता. आज जे आपण बघतोय, आज या ठिकाणी इतकी गर्दी, ट्रॅफिक जाम झालं, याला जबाबदार कोण आहे? पुणे शहराध्यक्षांनी याला विचार करून उत्तर द्यावं. त्यांना कटाक्षाने.
आज या रस्त्यावरचे टू व्हीलर उचलायला 8-8 अधिकारी येतात, त्यांना कोणी परमिशन दिली? आज सर्वसामान्य माणूस 1000 रुपयासाठी आता 500-500 रुपयासाठी दिवस रात्र मरमर करतो, पण त्याची गाडी सरळ उचलून नेतात.
त्यांना बोलू द्या, बोलू द्या, एकटे.
मी म्हणतो तुम्हाला गाड्या उचलायच्या ना उचला, पण त्यांना सांगून उचला, गाडीवर पावत्या फाडा.
2 मिनिटं, 2 मिनिट.
2 मिनिटं.
2 मिनिट थांबा, 2 मिनिट, 2 मिनिट थांबा.
ऐका ना.
तिथे मुद्दे मांडू.
शिक्षण मोफत झालं पाहिजे.
हे शिक्षण मोफत, आरोग्य शिक्षण.
आणि हॉस्पिटलमध्ये लाख रुपये डिपॉझिट भरून सुद्धा पेशंट जिवंत राहत नाही. सगळे शिकाऊ डॉक्टर भरले, त्या लोकांना पहिले पूर्ण पूर्ण शिकवा.
इकडे बघा नरेंद्र, इकडे.
2 मिनिट.
एक एकटे बोला. नरेंद्र, इकडे बघा.
त्यांना पूर्ण ट्रेन करा आणि मग त्यांना हॉस्पिटलमध्ये कामाला ठेवा. आज जे स्पेशल डॉक्टर आहे ते 2 मिनिटं करता येतात आणि 50,000 रुपये घेऊन जातात, पण सर्वसामान्य लोकांच्या अक्षरशः जीव टांगणीवर लावले त्या लोकांनी.
मोफत सेवा पुरवली गेली पाहिजे. 2 मिनिट, आता एक मी विचारतो ना, एक एक व्यवस्थित उत्तर द्या. आता काय केलं पाहिजे, काय म्हणणं आहे?
माझं एकच म्हणणं आहे, मुख्यमंत्र्यांनी आणि पालकमंत्र्यांनी याच्याकडे जातीने लक्ष दिलं पाहिजे.
या. नाही, असू द्या, असू द्या.